राज्य कामगार विमा योजना ही केंद्र सरकार व राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने राबवली जात असून या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या विविध सुविधा उत्तम प्रकारच्या असून यांचा लाभ तळागाळातील गरजू कामगारांपर्यंत पोहोचवावा, असं प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित राज्य कामगार विमा महामंडळाच्या कामकाजाबाबतच्या आढावा बैठकीत श्री आबिटकर बोलत होते. यावेळी राज्य कामगार विमा सोसायटीचे आयुक्त रमेश चव्हाण, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, राज्य कामगार विमा महामंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी सुकांत चंद्र दास, कामगार विमा सोसायटीचे वैद्यकीय प्रशासन अधिकारी डॉक्टर बाळकृष्ण रंगदळ, बिबवेवाडी येथील विमा महामंडळाच्या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभिमन्यू पांडा आदी मान्यवर उपस्थित होते. आरोग्यमंत्री श्री आबिटकर म्हणाले, या योजनेत कामगारांची नोंदणी वाढवण्यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स तळेगाव, रांजणगाव, चाकण इत्यादी कामगार असोसिएशनचे सहकार्य घ्यावे. MIDC मधील विविध कंपन्या तसेच इतर आस्थापनांनी कामगारांच्या विमा नोंदणीसाठी शिबिराचं आयोजन करावं आणि या माध्यमातून जास्तीत जास्त कामगारांना या योजनेत सहभागी करून घ्यावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केले. राज्य कामगार विमा विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी उद्दिष्ट निश्चित करून जास्तीत जास्त कामगारांपर्यंत या योजनेचा प्रचार आणि प्रसार करून पुणे जिल्ह्यातील 21 कामगार सेवा दवाखान्यातनं नोंदणी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना त्यांनी दिल्या. जिल्हाधिकारी श्री डुडी म्हणाले, बिबवेवाडीच्या कामगार रुग्णालयाचं काम उत्तम प्रकारे सुरू असून त्या ठिकाणी दुय्यम आरोग्य सेवा चांगल्या प्रकारे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणेच पुणे जिल्हा रुग्णालयात उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मार्गदर्शक आराखडा तयार करावा. तसेच पुणे जिल्ह्यातील कामगारासंबंधित सर्व आस्थापनांनी समन्वय साधून विमा कामगारांची नोंदणी वाढवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करून एक महिन्यात उद्दिष्ट साध्य करण्याच्या सूचना त्यांनी संबंधितांना दिल्या. राज्य कामगार विमा सोसायटीचे आयुक्त रमेश चव्हाण यांनी कामगार विमा योजनेअंतर्गत येणाऱ्या विविध सुविधांची माहिती दिली आणि या योजनेत विमा रुग्णांच्या उपचारासाठी कोणतीही उच्चतम मर्यादा नसल्याने सर्वात चांगली योजना असल्याचं सांगून उपस्थितांचा आभार व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.